नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्याकडे खूप आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता आजपासून खात्यात जमा होणार आहे. लाभार्थ्याच्या संख्येत झाली कपात. तर आजपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता या तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि महिलांनो, यामध्ये काही महिलांना साडी पण देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर बघा, हे संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर
आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीच्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. वित्त विभागाकडून 3490 कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती आहे. डिसेंबर अखेर 2 कोटी 46 लाख महिला लाभार्थी होत्या, त्यातील 5 लाख महिला अपात्र ठरल्या. त्यामुळे जानेवारीपर्यंत 2 कोटी 41 लाख लाभार्थी महिला आहेत. मात्र अजूनही अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे.
लाडकीला मिळणार मोफत साडी. लाडक्या बहिणींना रेशनवर साडी. लाडकीचा सण नव्या साडीने साजरा होणार. एका बाजूला निकषांची कडक पडताळणी करत लाखो लाडके अपात्र ठरत असताना दुसऱ्या बाजूला मात्र पात्र लाभार्थ्यांना खुश करण्याचा प्रयत्न आहे. पात्र लाडक्या बहिणींना सरकारनं मोठं गिफ्ट देण्याचं ठरवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अंत्योदय शिधापत्रिकाधारक लाडक्या बहिणींना रेशन दुकानावर अन्नधान्यासोबतच आता साडीही मोफत मिळणार आहे. सणासुदीच्या दिवशी या साड्यांचं वाटप केलं जाणार आहे. या उपक्रमाची अंमलबजावणी वस्त्रोद्योग विभागाकडून केली जाईल. पुणे जिल्ह्यातील सुमारे 48,874 शिधापत्रिका धारकांना अर्थात महिलांना याचा लाभ होणार आहे. दरम्यान कोणत्या तालुक्यातील किती महिलांना लाभ मिळेल पाहूयात. आंबेगावमधील 5137 लाडक्यांना साडी मिळणार आहे. बारामतीमधील 7975, भोरमध्ये 1909, दौंडमध्ये 7222, हवेलीमध्ये 251, इंदापुरात 4453, जुन्नरमध्ये 6838 आणि खेडमध्ये 3218 लाडक्यांना मोफत साडी मिळणार आहे. आता सरकारने साड्या देण्याचा घाट तर घातला खरा, पण या साड्यांची गुणवत्ता कशी असेल हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. सोबतच महिलांना साडीचा आवडता रंग मिळेल की राज्यभर युनिफॉर्म सारख्या एकाच रंगाच्या साड्यांचं वाटप होईल हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल.
लाडक्या बहिणींना सांगायचंय की ही जी शासन निर्णय जो आम्ही लाडक्या बहिणीचा निर्गमित केला याच्यामध्ये आम्ही कुठलाही बदल केलेला नाहीये. ही मला सर्व आपल्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाहीयेत. 2.5 लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं. दुचाकी वाहन असावं, चारचाकी वाहन नसावं हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं. ते राज्यातल्या रहिवासी असाव्या, सरकारी नोकरदार नसाव्या, हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही बदल आम्ही केलेला नाहीये. आम्ही ज्या वेळेला पहिलं ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या वेळेला स्क्रुटिनी चालू केली त्यावेळेला 70-75 हजार अर्ज असे होते की जे पात्र होत नव्हते, जे त्यावेळेला ड्रॉप करण्यात आले होते. सप्टेंबरमध्ये स्क्रुटिनी केली त्यावेळेला तर 1 लाखापेक्षा अधिक असे अर्ज होते की जे पात्र होत नव्हते. त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा त्या पद्धतीनं होतं. त्यामुळे अशा पद्धतीचं लाभार्थ्यांची संख्या कमी जास्त होणं हे काही अचानक केलेलं आहे अशातला काही भाग नाही. आणि निकषांमध्ये काही तक्रारी ज्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यामध्ये ज्या प्राप्त झालेल्या आहेत, जे एका ह्याच्यावरून 2-2 3-3 वेळा लाभ घेत आहेत अकाउंट्समधना, किंवा ज्यांच्या चारचाकी वाहनं आहेत पण तरी सुद्धा ते अशा जे काही कंप्लेंट बेस्ड आहेत त्या संदर्भातली चौकशी करून त्यांचा आधीचा कुठलाही लाभ आम्ही त्यांच्या अकाउंटमधून परत घेतलेला नाही, अशा पद्धतीचा कुठला निर्णय झालेला नाही. फक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये जे पात्र ठरत नाहीयेत त्यांना त्या महिन्यापासूनचा लाभ हा बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी ही पावलं उचललेली आहेत.
संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेला आहे. तर यामध्ये आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही आले कमेंट करून सांगायचं. जर पैसे आले नसेल तर 28 फरवरीपर्यंत संपूर्ण महिलाच्या खात्यामध्ये हे पैसे येऊन जाईल. महिलांना या ठिकाणी साडी वाटप पण होणार आहे आणि ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्यांना या ठिकाणी पैसे मिळणार नाही. ह्या महिला कोणत्या आहे हे आपल्याला अतिथी एस तटकरे मॅडमनी सांगितलेलं आहे. ठीक आहे महिलांना, तो व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.